सुटला सुटला गट क्रमांक 6 सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक 6 मध्ये. एक ताई एक मिनिट. आणि पलीकडल्या घराच्या बाजूला ज्यांनी गाड्या लावलेल्या आहेत त्या गाड्या काढायच्या आहेत. घर मालक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी सूचना केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी गाड्या लावलेल्या आहेत त्या घराच्या बाजूला त्यामध्ये बैल जी बांधलेली आहेत तीही सोडायची आहेत. आपण मोकळ्या पटांगणात या बाजूला जागा इकडे बैल बांधायचे आहेत, गाड्या लावायच्या आहेत. या ठिकाणी वेळात वेळ काढून कमी कालावधीमध्ये ज्यांनी या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जॉकी म्हणून सुंदर असं नाव कमवलं ते सोन्या ड्रायव्हर खटावकर या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत. गट क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी आहे एकवीरा प्रसन्न करण सेठ गोंते, Jaguar group Maval, RV Vikram Seth Yewale, Sundar fans club Maval, Sairat group Washivali या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. घ्या.